भर पावसात पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्याकडून हिंगोली जिल्ह्यातील पूरग्रस्त भागाची पाहणी करण्यात आली आहे. माहितीपेक्षा प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर मोठे नुकसान झाल्याची भावना यावेळी त्यांनी व्यक्त केली. हिंगोली जिल्हाभरात गेल्या तीन दिवसांपासून अतिवृष्टी, मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. अनेकांच्या घरात, दुकानात पुराचं पाणी शिरले, त्यामुळे मोठे नुकसान झाले आहे. पावसामुळे शेतीपीक खरडून गेली, त्यामुळे शेतकऱ्यांवर मोठे संकट उभा राहिले आहे. हिंगोली जिल्ह्यातील नुकसान भागांची पाहणी करण्यासाठी हिंगोलीचे पालकमंत्री अब्दुल सत्तार हे सायंकाळी नऊ वाजता हिंगोलीत दाखल झाले होते. त्यांनी रात्री नऊ वाजेच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयात अधिकाऱ्यांची बैठक घेऊन आज सकाळपासून पालकमंत्री अब्दुल सत्तार हे पूरग्रस्त भागाची पाहणी भर पावसात करत आहे. यावेळी अब्दुल सत्तार म्हणाले की माहितीपेक्षा प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर मोठं नुकसान झालं याची जाणीव झाली. यामध्ये पंचनामे करून सर्वांना मदत केली जाणार असल्याची माहिती पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. यावेळी कळमनुरीचे शिवसेनेचे आमदार संतोष बांगर, जिल्हाधिकारी अभिनव गोयल, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अनुप शेंगुलवार, नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अरविंद मुंडे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्यासह इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.
आणि नुकसानाची पाहणी करताना जिल्हाधिकारी महोदय, एस पी साहेब, आमचे आपल्या भागाचे आमदार आणि आमचे मित्र संतोषजी बांगर साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे आपण ज्या माहिती घेतली होती त्याच्यापेक्षाही भयानक परिस्थिती या नदीच्या पात्र आणि आजूबाजूच्या एक एक किलोमीटर बाजूला जे काही पाणीचा पात्र नदीच्या पात्रामध्ये थांबू शकला नाही म्हणून त्यांनी बाहेर मारला आणि त्याच्यामुळे मोठी नुकसानवर झालेली दिसती. त्याचे सर्व एक एक वस्तुनिष्ठ पंचनामे केले जाईल. ते घराचे पंचनामे असतील, शेतीचे पंचनामे असतील, गुराढोरांचे असतील, जीवितहानी असेल, ज्या ज्या ठिकाणी हे आपत्कालीन परिस्थितीमध्ये जे जे घडलेलं आहे त्याच्यावर पूर्ण जिल्हाधिकारी महोदय स्वतः मॉनिटरिंग करू लागले. रात्री आम्ही दोन वाजेपर्यंत सर्व याची तंतोतंत माहिती घेतली. आज सकाळी सात वाजेपासून हा दौरा सुरू झाला आणि प्रत्येक हिंगोली जिल्ह्याच्या सर्व शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब, दलित, पीडित ज्या ज्या ठिकाणी अशी आपत्ती आली असेल, मला वाटतं की तीसच्या तीस मंडळ हे अतिवृष्टीचा धोका त्याच्याही पुढे गेलेले आहे. त्याची जे काही आपली जे नियम आहे, निकष आहे, त्याच्या एकशे एक्केचाळीस मिलीमीटर पाऊस पडला तर निश्चित त्याचे परिणाम भयानक होतात. आणि याच्यामुळं आता पंचनामे होतील, काही सहकारी संस्था असतील, काही उद्योगपती असतील, काही व्यावहारिक व्यापारी असतील, काही सामाजिक संस्था असतील किंवा राजकीय पुढारी असतील, यांनाही माझी हात जोडून नम्र विनंती आहे का आपण आपल्या आपल्या पद्धतीने थोडाफार शासनाचा अ, पूर्ण यंत्रणा युद्ध पातळीवर काम करू लागली, पण त्यांनी बाकीच्या लोकांनी त्याला मदत करावी, जेणेकरून या संकटाच्या काळामध्ये आपण ज्या आलेली आपत्ती व्यवस्थापन समितीचे सर्व अधिकारी, सर्व मॉनिटरिंग, कंट्रोलिंग, सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि मी स्वतः, आम्ही आमचे लोकप्रतिनिधी स्वतः संतोष बांगर साहेब बी प्रत्येक ठिकाणी लोकांना मदत करण्यासाठी रस्त्यावर उतरले, शेतापर्यंत गेले, संकटाच्या काळामध्ये मदत केली. हे निश्चित आपण बी या माध्यमातून मला सर्वांना एकच विनंती करायची आहे की हे संकट आसमानी आहे. या आसमानी संकटचा मुकाबला करताना आपली यथाशक्ती सर्वांनी मदत करावी आणि विशेषतः सरकारी यंत्रणा युद्ध पातळीवर काम करेल याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. वाटतंय का दिवसभर संतोष बांगर साहेबांनी रेस्क्यू ऑपरेशन केलं आणि त्या ठिकाणच्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. अनेक लोकांच्या अनेक अडचणी, आमचे जिल्हाधिकारी महोदय, एस पी साहेब, सी ओ साहेब, ही एक शासनाची टीम सर्व कामाला लागलेली आहे आणि याच्या माध्यमातून जे आवश्यक असेल त्या त्या ठिकाणी मदत करण्याचं काम सरकारच्या वतीने करू लागलो. आणि यामध्ये विशेषतः आपण कदाचित पाहिलं तर एक जुना पूल आहे, त्याला तात्काळ काढण्याचे आदेश मी आताच कलेक्टर महोदयांना दिले आणि कलेक्टर महोदय त्याची आता बी अँड सी असेल किंवा अजून कोणती आमची यंत्रणा असेल त्या माध्यमातून त्याला काढल्या जाईल, जेणेकरून पुढच्या भविष्यामध्ये या पुलामुळे डोंगरगावला धोका होऊ नये यासाठी आज तात्काळ त्याची व्यवस्था, हे पाऊस जसं उघडलं लगेच ते त्या कामाची सुरुवात करतील.